नमस्कार मंडळी, हे आहे भातसा धरणाचं विश्रामगृह. इथे शासकीय कर्मचारी किंवा शासकीय मोठे अधिकारी जे असतात त्यांचं निवासस्थान आहे. सुंदर असं निसर्गरम्य आपण पाहू शकता, किती छान प्रकारे हिरवळ इथे लावलेली आहे, बगीचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं याचं वैशिष्ट्य म्हणजे की इथून भातसा धरणाचा नजारा आपण समोर पाहू शकता. किती सुंदर दिसतोय. पाचही गेट खोललेले आहेत. अत्यंत विहंगम दृश्य असं धरणाचं आपण पाहू शकता. बघा, पाचही दरवाजे धरणाचे संपूर्णतः उघडलेले आहेत. स्वच्छ स्फटिकाप्रमाणे हे पाण्याचं स्वरूप आपल्याला दिसतंय. सर्वात उंच धरणांपैकी महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचं हे धरण. एकूणच याची उंची 242 फूट एवढी असून प्रचंड असा पाणीसाठा आहे. या धरणाचा उद्देश महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या शहराला म्हणजे मुंबई शहराला पाणी पुरवठा आणि शेतीसाठी पाणी पिण्यासाठी अशा अत्यंत महत्त्वाचे उपयोग या धरणाचे होतात. खूप उंच असं धरण आहे, खूप मोठा पाणीसाठा यामध्ये सामावलेला आहे. तर चला तर आपण खाली आपण एक विहंगम दृश्यासाठी बनवलेला एक पॉईंट आहे, तिथून सुद्धा तुम्हाला ते धरण आपण पाहूया आणि तुम्हाला ते दाखवतो. चला तर मग. सुंदर अतिविहंगम नयनरम्य दृश्य आपण पाहत आहोत. संपूर्ण सुंदर असा हा परिसर, निसर्गाने संपन्न असा हा परिसर, अत्यंत विलोभनीय दृश्य आपण समोर पाहतोय. संपूर्ण भरलेले धरण आणि ते स्फटिकाप्रमाणे पाणी खाली कोसळत आहे. चारी साईडला जर आपण पाहिलं तर हिरवीगार वनराई नटलेली आहे, सजलेली आहे. खाली आपण पाहतोय छोटंसं टुमदार एक गाव दिसतंय, त्या गावाचं नाव आहे सावरशेत आणि पुन्हा ती त्या गावाची शेती दिसते. सुंदर, विलोभनीय, अत्यंत सुंदर. हा भातसा धरणाचा परिसर असून खूप मोठा परिसर, किंबहुना मुंबई शहर आणि उपनगर शहरांना देखील या धरणाचा उपयोग होतोय. अत्यंत उपयोगी पडणारे हे धरण असून या धरणामुळे या संपूर्ण परिसरामध्ये एक समृद्धी आली. उन्हाळी शेतीला असेल, पिण्यासाठी असेल, उद्योगांसाठी असेल, या संपूर्ण परिसरामध्ये पाणी मिळालं. नाहीतर या धरण बांधण्याआधी काही आपली जुनी मंडळी आहे ती सांगते की अत्यंत पाण्याची कमतरता होती, परंतु या धरणामुळे आज समृद्धी आली असून सर्वत्र संपन्न हा परिसर झाला आहे. खूप मोठं धरण आहे. मुंबई शहराला पाणीपुरवठा करण्याची क्षमता राखणारं हे धरण आहे. महाराष्ट्र राज्य पाटबंधारे विभागातलं हे धरण आहे, त्यांच्या मालकीचं धरण आहे. धरणाच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूला कॅनल आहे आणि कॅनलमार्फत शेतीला पाणी पुरवठा जरी एक वर्ष दुष्काळ पडाला तरी पण पाणी पुरवठा करण्याची क्षमता संपूर्ण परिसराला या धरणामध्ये, अशा प्रकारचा बहुउद्देशीय हा प्रकल्प महाराष्ट्र शासनाने ते साकारलेला आपल्याला दिसतो. आपण आता खाली जाऊन सुद्धा आपण हे नयनरम्य दृश्य पाहणार आहोत. चला तर मग आपण आता खाली जाऊन हे उंचावरून फेसाळणारं जे पाणी आहे ते अधिक जवळून पाहूया आणि त्याचा आनंद घेऊया. चला तर मंडळी, आपण पाहतोय आता आपण खाली आलोय. मगाशी आपण वर होतो अभियंत्याच्या बंगल्यावर, आपण तिथून विहंगम दृश्य पाहत होतो, पण आता आपण खाली आलोय. आता आपण समोर पाहतोय अत्यंत जवळून धरणाचे पाचही दरवाजे उघडलेले आहेत आणि अत्यंत वेगाने हे पाणी वाहत आहे आणि खाली थोडासा हलकासा पाऊस सुद्धा पडतोय म्हणून आम्ही रेनकोट घातलेत. पाहतोय आपण अत्यंत स्वच्छ स्फटिकाप्रमाणे हे पाणी आहे पहा. आणि मला असं वाटतंय की धरणाचे दरवाजे फक्त अर्धा फूट उघडले. हे दरवाजे जर 1 ते 1.5-2 फुटांनी जर उघडले तर हा पूल सुद्धा पाण्याखाली जात असतो, त्यामुळे ही संपूर्ण रहदारी पण बंद होते. पण आता व्यवस्थित आहे, आपण पाहू शकतो, इथे उभं राहू शकतो. आपण इकडे पाहू शकतो किती वेगाने पाणी येत आहे. हे बघा पाण्याचा वेग किती आहे, खूप असा पाण्याचा वेग आहे. आणि हा सुंदर असा हा परिसर खूप प्रसन्न वाटते, खूप शांत छान. आज रविवार आहे, अनेक लोक बघायला येत आहेत.
इकडे समोर आपण पाहू शकतो आणि हे पाणी आता इकडे खालच्या दिशेने जाते वेगाने भातसा नदीमध्ये. पुढे गेल्यानंतर पाणी स्थिर होते, पण आता उतार असल्यामुळे हे पाणी आता वेगाने धावताना दिसते आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, आज आपण पाहिले भातसा धरण. आपण पुढे पण असेच भेटूया नवीन नवीन निसर्गरम्य ठिकाणी. या शहापूर तालुक्यामध्ये खूप निसर्ग संपन्नता आहेत, खूप अशी ठिकाणं आहेत की आपण खूप पाहू शकतो, सगळीकडे फिरू शकतो. चला तर इकडे बघा, आपल्याला दत्त मंदिर दिसतंय. हे मंदिर सुद्धा पाण्यामध्ये जेव्हा जोराने पाणी असतंय तेव्हा ते पाण्याखाली गेलेलं असते, पण आता.